गॅसवरची कढई आणि तेल दोन्हीही गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. गॅसची फ्लेम मी लो केली आणि तेलामध्ये जिरे आणि मोहरी घातली. मस्त अशी जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये घातले लसणाचे काप. लसणाचे काप अगदी लालसर होईपर्यंत मस्त असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आणि आता नंतर घालायचा ताजा ताजा हिरवागार कढीपत्ता. यामध्ये घातला मी थोडासा कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा मस्त असा तडतडला आहे. आता इथे मी हिरवी मिरची मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे, ती हिरवी मिरची या फोडणीमध्ये घालणार आहे. तर इकडे बघू शकता, इथे मी 20 ते 25 हिरव्या मिरच्या मिक्सरमधून बारीक करून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या म्हणजे आपली जी आपण रेग्युलर पोह्याला कुठल्याही पदार्थाला हिरवी मिरची वापरते तीच मिरची मी इथं बारीक करून घेतलेली आहे, लवंगी मिरची. तर ही फोडणीमध्ये घातल्यानंतर हिला व्यवस्थित असं हलवून घेतलं, बघू शकता. तर ही मिरची मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. मिक्सरमधून बारीक करत असताना यामध्ये थोडासा लसूण, थोडंसं कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं मीठ घालायचं. म्हणजे काय होतं, मिरची व्यवस्थित अशी बारीक होते आणि जास्त काळी पण पडत नाही. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची टीप आहे, मिरची काळी पडू नये म्हणून यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. तर इकडे मी भिजवून घेतलेली मटकीची डाळ घातलेली आहे. यामध्ये तुम्ही कुठलीही डाळ वापरली तरी चालेल. तर इथं मी एक अर्धाभर तास भिजवून घेतलेली मटकीची डाळ वापरते. तर मिरची तर तेलामध्ये मस्त अशी फ्राय करून घेतली. त्यानंतर आपण भिजवून घेतलेली मटकीची डाळ यामध्ये घातलेली आहे. मटकीची डाळ घालून ही मिरची आणि डाळ व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं, बघू शकता. यामध्ये मी हळदसुद्धा घातलेली आहे. तर बघा, इथे मटकी आणि मटकीची डाळ व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची बारीक केली होती त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी या मिरचीमध्ये आणि डाळीमध्ये घालायचं. तर इकडे बघू शकता, या मिरचीमध्ये मी आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे. साधारण मी इथं फुलपात्रभर पाणी घातलेलं आहे. इथं मी 3 ते 4 माणसांसाठी आपलं हे मिरचीचा हा पदार्थ बनवते. याचं मी नाव सांगणार नाही, याचं नाव थोडंसं गुपित ठेवणार आहे, कारण याचं नाव मी तुम्हाला शेवटी सांगते. बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहितीही नसेल. तर यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आणि याला एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून दिलं. तर 5 मिनिटांनी बघू शकता आपण जे घातलेले पाणी आहे ते पूर्ण पाणी आटेपर्यंत याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. पाणी का घालायचं? पाणी घातल्यामुळं मिरची आणि डाळ पण आपली व्यवस्थित शिजली जाते. बिना पाण्याचं सुद्धा मिरची डाळ करू शकता तुम्ही, पण इथं मी पाणी घालून मिरची आणि डाळ शिजवते. त्यामुळे काय होतं, थोडासा मिरचीचा जो तिखटपणा आहे तो थोडासा कमी होतो. तर इकडे बघा, संपूर्ण पाणी आपलं आटलेलं आहे आणि पाणी आटल्यानंतर आपण इथं डाळ ही आपली शिजली आणि मिरचीसुद्धा शिजलेली आहे. तर बघू शकता, पूर्ण पाणी सगळं आपलं ऑब्झर्व करून घेतलेला आहे या मिरचूने आणि डाळीने. तर इथे आपली डाळ आणि मिरचू तयार झालेला आहे, शिजलेला आहे पूर्णपणे. आणि यामध्ये आता मी शेंगदाण्याचा कूट घालते. तर शेंगदाण्याचा कूट आपण आपल्याला पाहिजे तेवढा घालायचा. मी तर 2 चमचे घातलेला आहे आणि आणखी थोडासा घालते. तर बघू शकता इथे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे.
आता हा भन्नाट असा हिरवी मिरचीपासून बनवलेला पदार्थ तयार झालेला आहे. याला गावाकडे तर डाळ मिरचू म्हणतात. अगदी भन्नाट असं लागतं आणि बनवायलाही खूप सोपं आहे. हा जर घरात पदार्थ बनवून ठेवलेला असेल तर मुलं बघा भाजीसुद्धा खात नाहीत किंवा आपले मोठे घरातले पटकन कुठला तरी पदार्थ चमचमीत बनवायचा आहे तर अशा पद्धतीनं डाळ मिरचू बनवू शकता. काय होतं, थोडंसं पाणी घालून हे डाळ मिरचू शिजवलं ना, थोडंसं मिरचीचा तिखटपणा कमी होतो आणि खायलासुद्धा खूप भन्नाट लागतं. यामध्ये तुम्ही थोडंसं लिंबू पिळूनसुद्धा खाऊ शकता. शिजवताना तुम्ही नाही लिंबू पिळलं तरी चालेल. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा याच्यावरती तेल घेऊन भाकरी आणि डाळ मिरचू खाऊ शकता. शेतामध्ये बऱ्याच वेळेला बायका अशा पद्धतीने डाळ मिरचू करून घेऊन जातात, कामाला जाणाऱ्या बायका. तर त्याच पद्धतीनं डाळ मिरचू कसं बनवायचं किंवा खायलासुद्धा अगदी भन्नाट लागतं, एकदम झणझणीत असा हा मिरचीचा प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसं झालं आहे डाळ मिरचू. तुम्हालाही नक्की आवडेल आणि घरातलीही नक्कीच आवडीने खातील. तर चला, माझी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.